ए म्हणे मनू
एवढी खाऊन खाऊन झोपलेली आहे, आता ती खुर्चीवर जाऊन झोपली बा.
झोपलेली आहे, झोपली. आणि आता माऊ ते उंदीर मामा येतील बर का, झोपू नको एवढी गाढ, कशाला एवढं खाल्लं तू मग?
म्हणे ए मेवत
अगं आता तर काम करायचंय तुला. अगं माऊ, अगं तुला आता काम करायचं, नाईट आहे तुझी, तू एवढं कशाला खाऊन घेतलं?
नाही म्हणती, आज नाईट नाही करणार आहे मी, झोपणार आहे आज.
आज
आज माझं बेत झालेला आहे मस्त आहे.
मला
आता मी काय दुसरा
आज रविवारचा माझा बेत झाला असं ती म्हणतीये. मग आमलेट खाल्लेलं आहे मी, परत अंडा करीमधली अंडी खाल्लेली आहे. आज माझा रविवारचा दिवस आहे तेव्हा मी सुट्टी काढलेली आहे.
तेव्हा इकडून तोंड कर.
आणि आज काय मी पेहरा देणार नाहीये. उंदीर मामा काय करायचं ते करा तुम्ही, मी आज झोपणार आहे असं ती म्हणतीये.
अच्छा
बघा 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 कशी झोपून खाऊन झोपली आहे,
तेव्हा खुर्ची काळूच बघतीये,
चांगलं तोंड आतमध्ये घेऊन झोपली आहे.
बघते, तिला त्रास देते म्हणून लपून झोपणार आहे आता ती. तेव्हा म्हणते
म्हणे आज
त्यांना माहित पडलं रविवारी सुट्टी घेतली, मग रविवारीच येतील ते.
हा रविवारी सुट्टी घेतली म्याऊतनी, त्यांना माहिती पडेल
तेव्हा
की म्याऊत रविवारी सुट्टी घेतो, कारण ह्यांनी आणलेलं असतं चिकन, अंडा करी, अंड्याचं पोळी, अंड्याचं काय काय रे, अंड्याची बुर्जी नाही रे, अंड्याचं ऑमलेट.
ऐकते बघा ती पण बुर्जी.
मग ते आता खाल्लेलं आहे मग. आता बघूया जर सामान पडलं इकडचं तिकडचं तर उंदीर मामा आलेले आहेत आणि म्याऊतनी काढलेली आहे सुट्टी. म्याऊतनी भरपूर खाल्लेलं आहे, त्याच्यामुळे तो ढेपाळ आहे, गाढ झोपणार आहे आता, है ना माऊ? ओ म्याऊत बघा एवढी झोपलंय, एवढं झोपलंय तिथे हो का नाही ते पण नाही म्हणत.